ही पत्रकारितेसमोर आहे. विशेषतः मी इलेक्ट्रॉनिक मीडिया ज्यावेळेस बघतो, मला असं वाटतं की सर्वाधिक आव्हानं ही इलेक्ट्रॉनिक मीडिया समोर मला पाहायला मिळतात. कारण आमचे कॅमेरामॅन असतील किंवा आमचे अँकर्स असतील, आमचे रिपोर्टर्स असतील, तासन तास, म्हणजे अनेक वेळा तर आम्हाला इतकं वाईट वाटतं की आमच्या समजा सत्ता स्थापनेचा काही काळ असेल तर त्या काळामध्ये बावीस बावीस तास आमच्या घरासमोर ते उभे असतात आणि त्याच्यामध्ये कधी न्यूज मिळते, कधी मिळत नाही. शेवटी आमच्या घरी कोण आला आणि कोण गेला याची न्यूज तयार करावी लागते, कारण बावीस तास करणार काय. त्यामुळे हे फडणवीसांच्या घरी आले, हे फडणवीसांच्या घरून बाहेर पडले, अशी न्यूज तयार करावी लागते. पण हे बावीस बावीस तास त्या ठिकाणी उभं राहणं, त्याची वाट पाहणं, एक न्यूज मिळेल याकरता म्हणजे इतका इतका तास त्या ठिकाणी उभं राहणं, किंवा अनेक वेळा आम्ही बघतो की अलीकडच्या काळामध्ये तर मी असं म्हणतो की इतके कॅमेरे आणि कॅमेरामॅन असतात की अक्षरशः एक बाईट द्यायचा तर मारामारीच होते, कारण प्रत्येकाला आपला कॅमेरा योग्य ठिकाणी लावायचा असतो, कारण त्याला तो अँगल मिळाला नाही तर त्याच्या ऑफिसमधनं प्रॉब्लेम असतात, त्यांच्यासोबत जे आपले पत्रकार असतात त्यांना देखील तो योग्य प्रकारे त्याचा बाईट मिळाला पाहिजे, जो काही ऑफिसने सांगितलाय तो प्रश्न विचारता आला पाहिजे. अशा प्रकारच्या अनेक आव्हानं त्या ठिकाणी करत आणि धावत पळत अनेक वेळा म्हणजे जी पहिली न्यूज आहे ती आपल्याला मिळाली पाहिजे याकरता सकाळी सहा वाजतापासनं आणि मग गाडीच्या मागे धावणारे देखील पत्रकार आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे खरोखर मला असं वाटतं की खूप डिफिकल्ट, आणि विशेषतः याच्यामध्ये मी तर म्हणजे असं कुठलं त्याच्यात जेंडर बायसचा विषय नाही, पण आमच्या ज्या महिला पत्रकार आहेत त्यांचं मला विशेष कौतुक वाटतं की त्यांना खूप अडचणींचा सामना करावा लागतो. अतिशय अडचणीच्या स्थितीत घरचंही सांभाळावं लागतं, बाहेरचंही सांभाळावं लागतं. अनेक वेळा रिपोर्टिंग करता ज्या ठिकाणी त्या तासन तास उभ्या असतात तिथे साधी वॉशरूमची व्यवस्था देखील नसते आणि अशाही परिस्थितीत दिवस त्यांना काढावा लागतो. म्हणून मला असं वाटतं की अशा प्रकारचे पुरस्कार याकरता आवश्यक आहेत की त्यातनं किमान जे काही काम आपण करतोय त्या कामाचं रिकग्निशन झालं पाहिजे. शेवटी माणसाला आपल्या मेहनतीचं फळ कशात मिळतं, तर ज्यावेळेस समाजातनं एक शाबासकी आपल्याला मिळते, ज्यावेळेस समाज म्हणतो की तुम्ही उत्तम कार्य केलेलं आहे, मला असं वाटतं की त्याच्यापेक्षा मोठं समाधान नसतं. आणि म्हणूनच हे पुरस्कार अतिशय महत्त्वाचे पुरस्कार आहेत आणि त्यातनं वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये आपण हे पुरस्कार दिलेले आहेत. काही जीवन गौरव पुरस्कार देखील दिलेले आहेत. खरं म्हणजे जीवन गौरव पुरस्कार पहिल्यांदा दिनेशजी स्वीकारायला आले तर त्यांना लगेच प्रशांतजींनी विचारलं, अरे तू काय म्हातारा झाला की काय? त्यांनी सांगितलं बिलकुल झालेलो नाही आणि मी पूर्णपणे आहे. असे जे जे जीवन गौरव दिलेले आहेत त्यांचा जीवन गौरव हा इतर ठिकाणी रिटायरमेंटच्या वेळी देतो तशा प्रकारचा जीवन गौरव नाही, तर या फील्डमध्ये खूप वर्षाचं कॉन्ट्रीब्युशन झालं आणि तुलनेनं इतर माध्यमांपेक्षा हे माध्यम हे काही फार जुनं नाही आहे, हे गेल्या पंचवीस तीस वर्षातलं माध्यम आहे. त्यामुळे इथे जे वेटरन्स आहेत, हे वेटरन्स पंचवीस तीस वर्षाचेच वेटरन्स आपल्याला दिसतील, पन्नास वर्षाचे म्हणजे पन्नास वर्ष काम केलेले वेटरन्स दिसणार नाहीत. आणि म्हणून त्यांनी जे काम केलेलं आहे, त्यांनी जे एक प्रकारचं शेपिंग या संपूर्ण व्यवस्थेचं केलेलं आहे, त्याचा सन्मान म्हणून हा जीवन गौरव पुरस्कार या ठिकाणी प्राप्त झालेला आहे.